टाळ वाजे मृदुंग वाजे, वाजे हरीच्या वीणा, माऊली निघाले पंढरपुरा, मुखाने विठ्ठल विठ्ठल बोला, मुखाने विठ्ठल विठ्ठल बोला. आषाढाची चाहूल लागताच मनाला ओढ लागते ती पंढरीच्या वारीची. असंख्य वारकरी तन्मयतेने निरपेक्षपणे त्या पांडुरंगाच्या दर्शनासाठी दरवर्षी जातात. हा अनुपम सोहळा उभा महाराष्ट्र तल्लीन होऊन पाहत असतो. जीवन समृद्ध करणारी वारी म्हणजे महाराष्ट्र संस्कृतीचे भूषण आहे. ही पंढरीची वारी तीनशे ते चारशे वर्ष अविरत सुरू आहे आणि ती पुढे राहीलच. संगमनेर तालुक्यातील पठार भागातील बोटा गावात श्री गणेश बहुजन विद्याप्रसारक संस्था संचलित श्री नाथाबाबा माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयातर्फे आज दिनांक सोळा जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी ठीक दहा वाजता विद्यार्थ्यांचा पालखी सोहळा निसर्गाच्या सान्निध्यात वसलेल्या बोटा गावात पार पडला. शाळेपासून पूर्ण गावात आणि नंतर विठ्ठल रुक्मिणी मंदिरापर्यंत पायदिंडीचे आयोजन करण्यात आले होते. पाऊली चालती पंढरीची वारी, विठ्ठल रखुमाई व वारकरी वेशात टाळ मृदंग घेऊन, डोक्यावर पवित्र तुळशी वृंदावन घेऊन, हातात भगवी पताका घेऊन विठुरायाचा गजर करत पायदिंडी सोहळा संपन्न झाला. चिमुकल्यांच्या वारकरी वेशभूषाने गावातील लोकांचे मन वेधून घेतले. अशा प्रकारच्या सांस्कृतिक उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना वारी व वारकरी संप्रदाय समजायला व त्यांच्यावर चांगले संस्कार घडवण्यासाठी अशा प्रकारचे उपक्रम आयोजित केले जातात. वारी काय असते ते विद्यार्थ्यांना स्वतः अनुभवायला मिळते. विद्यार्थ्यांनी वारीतील पारंपरिक खेळ खेळण्याचा आनंदही घेतला. या सर्व कार्यक्रमाचे आयोजन शाळेचे प्राचार्य, उपप्राचार्य व शिक्षकेतर कर्मचारी यांनी केले.
श्री नाथाबाबा माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय बोटा विद्यालयाचे प्राचार्य सन्माननीय महेंद्र जटार सर, विद्यालयाचे पर्यवेक्षक सन्माननीय फापाळे सर व या आषाढी एकादशीनिमित्त ही दिंडीचं आयोजन बोटा विद्या विद्यालयाने केलं. त्याचे प्रमुख प्रकल्प प्रमुख सन्माननीय Pansare sir, Ashokrao Salve sir, Vijay Pawar sir व ठाकरे मॅडम यांनी या दिंडीचं अतिशय सुंदररित्या आयोजन केलं. आपल्या महाराष्ट्र म्हणजे संतांची भूमी, वारकऱ्यांची भूमी आणि या वारकऱ्यांचा टाळकऱ्यांचा नाद घेऊन बोटा विद्यालय आज बोटा गावामध्ये अतिशय सुंदररित्या दिंडीचं आयोजन केलं होतं. पाचवी ते सातवीच्या विद्यार्थ्यांनी वेशभूषा करून विविध प्रकारचे वारकरी होऊन अतिशय विठ्ठल नामाच्या गजरामध्ये तल्लीन होऊन आज बोटा गावामध्ये विठ्ठलाचं नाम स्मरण अतिशय आनंदानं हे घेतलं. सर्व गावातील गावकऱ्यांनी विद्यालयाचं व सर्व विद्यार्थ्यांचं कौतुक केलं. आषाढी एकादशी निमित्त विद्यालयाने ही काढलेली ही दिंडी एक आकर्षक आणि विविधतेत एकता दाखवणारी, समानता दाखवणारी नाथाबाबा विद्यालय म्हणजे आमच्या विद्यालयाचे दैवत दलित मित्र नाथाबाबा शेळके यांची जी शिकवण आहे ती शिकवण पुढे नेण्याचं काम प्राचार्य व सर्व शिक्षक व सर्व विद्यार्थ्यांनी केलं. आणि वारकरी संप्रदाय हा आजही त्याच जोमानं विठ्ठल म्हणजे सर्वसामान्यांचा दिल, दलित सर्वसामान्यांचा देव आणि त्या देवाचा गजर आज बोटा गावामध्ये नाथाबाबा माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी केला आणि आषाढी एकादशी निमित्त सर्वांना शुभेच्छा दिल्या. धन्यवाद.
श्री नाथाबाबा माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय बोटा या विद्यालयाने आज अतिशय सुंदर रीतीने जी वारकरी संप्रदायाचं एक दिशा दाखवून देणारी जी दिंडी गावातून आज काढली, तर ही दिंडी काढण्याचा जो काही मानस संस्था प्राचार्य सन्माननीय जटार सर व पर्यवेक्षक श्री फापाळे सर आणि त्याचबरोबर सन्माननीय पानसरे सर, पवार सर आणि ठाकरे मॅडम यांच्या स- सहकार्यातून सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी सर्वांच्या उत्साह उत्साह उत्साहपूर्वक आणि सर्व विद्यार्थ्यांनी अतिशय या दिंडीमध्ये सहभाग नोंदवला. शाळेपासून तर संपूर्ण गावामध्ये जी दिंडी नेण्यात आली, या दिंडीमध्ये जी काही विविधता दाखवण्यात आली, यातून समाजामध्ये जी काही वारकरी संप्रदायाचं एक जे नाव घेतलं तर महाराष्ट्रामध्ये विठ्ठल नामाचा गजर हा यातून दाखवण्यात आला.
रामकृष्ण हरी. अखंड भारताचं दैवत, महाराष्ट्राचं आराध्य दैवत पंढरपूरचा विठोबा उद्या सतरा जुलै आषाढी एकादशी निमित्त हजारो मैल चालत लाखो वारकरी विठ्ठलाच्या दर्शनासाठी पंढरपूरला जात आहेत. वारकरी संप्रदायाची ही परंपरा अखंडितपणे चालू राहावी. वारकरी संप्रदायाचं लहान वयातच मुलांवर संस्कारक्षम गुण किंवा संस्कार व्हावेत या उद्देशानं श्री नाथबाबा माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय बोटा या विद्यालयाचे प्राचार्य आदरणीय जटार सर, पर्यवेक्षक आदरणीय फापळे सर यांच्या संकल्पनेतून या ठिकाणी सर्व शिक्षकांच्या माध्यमातून ही वारकरी दिंडी आज बोटा गावामध्ये राबविण्यात आली. या दिंडीमध्ये विविध जाती, धर्म आणि पंथाचे सगळे विद्यार्थी या दिंडीमध्ये सहभागी झाले होते आणि वारकरी संप्रदायाची ही शिकवण आहे की सर्वांना बरोबर घेऊन आपण पुढे गेलं पाहिजे, विकासाकडं मार्गक्रमण केलं पाहिजे, हाच उद्देश या दिंडीचा सुद्धा होता. आज या ठिकाणी विद्यालयाने अतिशय सुंदर आकर्षक अशा प्रकारची वारकरी दिंडी राबवलेली आहे. कला शिक्षक सन्माननीय पवार सर आणि निगोजकर सर यांनी सुद्धा विठ्ठल रुक्मिणीची अतिशय सुंदर अशा प्रकारची सजावट केली. सर्व शिक्षकांनी त्यामध्ये आपल्या प्रत्येकाच्या कल्पनेनुसार या ठिकाणी विविध उपक्रम राबवण्याचं काम केलं आणि लहान लहान चिमुरडी मुलं सुद्धा या दिंडीमध्ये अतिशय उत्साहानं सहभागी झाली. मग त्यामध्ये फुगड्या असतील, भारुडं असतील, गवळणी असतील, ही मुलांनी स्वतः गायली आणि विठ्ठलाप्रती असलेलं प्रेम, वारकरी संप्रदायाची ही परंपरा अखंडितपणे चालू ठेवण्याचं आश्वासन विद्यार्थ्यांनी या ठिकाणी दिलं. अतिशय सुंदर अशा प्रकारच्या दिंडीचं आयोजन विद्यालयामार्फत आयोजित करण्यात आलं होतं. सर्व वारकऱ्यांना आषाढी एकादशीच्या लाख लाख शुभेच्छा. धन्यवाद.
रचिला पाया तुका झालासे कळस. आपल्या या महाराष्ट्राचं आराध्य दैवत पंढरीचा पांडुरंग आणि या पंढरीच्या पांडुरंगाच्या दर्शनासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून दरवर्षी हजारोंच्या संख्येनं विठोबा नामाचा गजर करत पायी भक्त या ठिकाणी वारकरी जात असतात. आणि या वारकऱ्यांनी चालवलेली महाराष्ट्राची संस्कृती ही जपण्याचं काम शालेय जीवनापासूनच व्हावं आणि म्हणून संपूर्ण गावाला या पांडुरंगाचं दर्शन व्हावं, गावाप्रती किंवा परिसराप्रती असणारे हे पांडुरंगाचं प्रेम सर्व लोकांना समजावं यासाठी दरवर्षी विद्यालयामध्ये असे विविध उपक्रम राबवले जातात. त्यामध्ये प्राचार्य सन्माननीय महेंद्र जठार सर अतिशय दक्ष आणि तज्ज्ञ, सर्व सर्व सूक्ष्म असं बारीक नियोजन करून हे सर्व आयोजन ते करत असतात. त्याचबरोबर डॉक्टर प्राध्यापक फापळे सर पर्यवेक्षक यांच्याही संयोजनातून नियोजनातून या दिंडीचं आयोजन केलं गेलं. आणि या दिंडीचं आयोजन करण्यापाठीमागं की पांडुरंगाचं प्रत्यक्ष दर्शन, समता, बंधुता, दया, भूतदया, करुणा, प्रेम, माणुसकी आणि आपुलकी हे सर्व लोकांपर्यंत या वारकरी संप्रदायामार्फत पोहोचावं आणि म्हणून हे दरवर्षीचं आयोजन केलं जातं. विद्यालयामध्ये सर्व शिक्षकांच्या मदतीनं, सर्वांच्या सहकार्यातून, सर्वांच्या संकल्पनेतून ही दी आजची दिंडी राबवली गेली आणि अतिशय सुंदर असा अविस्मरणीय देखणा सोहळा श्री नाथाबाबा माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयाच्या वतीनं राबवला गेला. पुन्हा आपण पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करू की हे ईश्वरा, हे पांडुरंगा, भरपूर पाऊस पडू दे, शेतकरी राजा सुखू होऊ दे, सर्वांच्या आयुष्यामध्ये सुख, शांती, आरोग्य, ऐश्वर आणि समाधान लाभो अशा प्रकारे पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करूया आणि एकदा विठ्ठल नामाचा गजर करूया. पांडुरंग हरी महाराज की जय.
श्री गणेश बहुजन विद्यालय संचलित श्री नाथाबाबा माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय मार्फत आज पंढरपूरची यात्रा आपल्या महाराष्ट्राचं दैवत असलेलं विठ्ठल आणि रुक्मिणी यांच्या या नित्यदर्शनासाठी आपण पंढरपूरची यात्रा काढत असतो, आषाढी एकादशी साजरी करत असतो. आणि ही आषाढी एकादशी यात्रा आणि पंढरपूरची यात्रा आपण आपल्या गावातनं, बोटा आपल्या या शाळेतनं आयोजित करण्यात आली. आपल्या समस्त शिक्षक प्राचार्य जटार सर, पर्यवेक्षक माननीय फापाळे सर यांनी यांच्या मार्गदर्शनाने सर्व शिक्षकांनी आणि सर्व विद्यार्थ्यांनी अतिशय उत्कृष्ट रीतीने गावातनं दिंडीचं आयोजन केलं आणि पंढरपूरची यात्रा आणि विठ्ठलाचा आणि रुक्मिणीचं दर्शन पूर्ण गावाला करून दिलं. आणि अशा प्रकारे अनेक उपक्रम आपण यापुढेही राबवणार आहोत. तर हा मानस ठेवून दोन शब्द संपवते. जय हरी विठ्ठल.
उद्या बुधवार दिनांक सतरा जुलै निमित्त आषाढी एकादशी निमित्त विद्यालयामध्ये दिंडीचं आयोजन करायचं. कालच मीटिंगमध्ये विद्यालयाचे प्राचार्य आदरणीय जठार सर यांनी आम्हाला सूचना केली की आपल्या विद्यालयाची दिंडी काढायची आहे. तर आम्ही लगेच कामाला लागलो, वर्गामध्ये जाऊन फिरलो, विद्यार्थ्यांची निवड केली. त्यामध्ये कावेरी लामखडे हिला विठ्ठल बनवण्यात आलं आणि स्वरा सुपे हिला रुक्मिणी केलं. सर्व विद्यार्थ्यांनी वर्गामध्ये चांगला प्रतिसाद दिला की आम्ही वारकरी वेशामध्ये शाळेमध्ये येऊ आणि सर्व शिक्षकांच्या मदतीने त्यामध्ये मग Phatangare sir, Pansare sir, Thakare madam, त्याचबरोबर Nigotkar sir, Made sir, Shelke madam या सर्वांचं, वाणी मॅडम या सर्वांचं आम्हाला चांगलं सहकार्य लागलं आणि ही दिंडी यशस्वी करण्यामध्ये आम्ही दिंडी पूर्ण करण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. धन्यवाद.
न्यूज रिपोर्टर सालिक शेख, आज चोवीस तास, संगमनेर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.